शेतकरी मित्रांनो नमस्कार. Sheti सम्राट या आपल्या आवडत्या चॅनलमध्ये आपल्या सर्व शेतकरी मित्रांचं स्वागत. तर शेतकरी मित्रांनो, आज आपण आपल्या या ढेमसाला पाणी फोडण्याचं काम करत आहोत. तर पाणी फोडणे म्हणजे काय? तर मित्रांनो, आता आपल्या हिवाळ्यामध्ये कोणत्याही वेलवर्गीय पाण्या समजा वेलवर्गीय पिकांना जास्त पाणी देऊन चालत नाही. तर मित्रांनो, आपल्याला पद्धतशीर पाणी द्यायचे असते आणि आता फेब्रुवारी महिना चालू आहे आणि फेब्रुवारी महिना चालू असताना आता उन्हाचं प्रमाण आता वाढत असते. तर शेतकरी मित्रांनो, आपल्याला नाही का आता पाणीसुद्धा वाढवायचं आहे. त्यामुळे आपण आता आपल्या या ढेमसाच्या पिकाला जवळपास आता आपण 2 घंटे ड्रीप चालवत आहोत. तर आजपर्यंत आपण या ढेमसाला फक्त सुरुवातीला तर आपण 15-20 मिनटंच ड्रीप चालवली आणि आता आपण याला नाही का मंदामंदातने आपण 1 घंट्यावर काम नेलं होतं आपलं. तर आता शेतकरी मित्रांनो, आपण याला नाही का 2 घंटे आज पाणी देणार आहोत. थोडं थोडं 2 घंटे 2.5 घंटे असं वाढवत वाढवत आता नेणार आहोत. तर आता आपण या बेडच्या बाहेर पाणी हळूहळू काढणार आहोत, एकाच वेळेस असं पाणी काढणार नाही आहोत. तर शेतकरी मित्रांनो, कधी पण एक लक्षात ठेवा, ढेमस असो किंवा कोणतंही पीक असो, हिवाळ्यामध्ये सुरुवातीला एकदम पाणी देऊ नका. त्यामुळे कसं विल्टिंगचा प्रॉब्लेम वाढतो खूप आणि बुरशीजन्य रोगाचासुद्धा खूप प्रॉब्लेम येतो. तर आता इकडे आपण पाहू, आपला आता ढेमसाचा प्लॉट खूप चांगला बसलेला आहे आणि मालसुद्धा आता चांगला धरत आहे, पकडत आहे आपल्या ढेमसाला. तर शेतकरी मित्रांनो, आता सध्या मार्केटला भावसुद्धा खूप चांगले आहे. आपल्या इकडे मार्केटला काय भाव खपत आहे हे कमेंटमध्ये मला अवश्य सांगा. तर शेतकरी मित्रांनो, अशा प्रकारे आपला प्लॉट आहे. तर अशा प्रकारे शेतकरी मित्रांनो, आपण हळूहळू आता या पिकाला पाणी वाढवत नेणार आहोत, कारण आता नेमकं आता आपल्या उन्हाला सुरुवात होणार आहे. त्यामुळं प्लॉटला पाण्याची आवश्यकता जास्त पडते. पुन्हा आपले आता वेलसुद्धा वाढलेले आहे, त्यामुळे पाणी आता खरोखर पाण्याची आवश्यकता आहे. तुम्हाला मी बेड दाखवतो. आतापर्यंत आपण बेडमध्ये पाणी खूप कमी दिलेलं आहे. बेड अजूनहीसुद्धा आपली कोरडे आहे. मित्रांनो पहा, हे पहा, फक्त हे बघा इथपर्यंतच ओल आलेली आहे. इथून पूर्ण नाही का या भागापासून आपलं हे पूर्ण बेड नाही का कोरडे आहे, पाहून घ्या. आतापर्यंत या आणि वेलाची ग्रोथ बघून घ्या तुम्ही, वेलाची ग्रोथ कुठेही कमी नाही आहे. तर शेतकरी मित्रांनो, सुरुवातीला थंडी असताना पाणी हे खूप कमी द्यावं लागतं आपल्याला. तर पाण्याचे नियोजन जर तुम्ही चांगल्या प्रकारे केलं तर प्लॉटला नाही का कोणतीही इजा होणार नाही. तर आपला ही माहिती तुम्हाला कशी वाटली हे कमेंटमध्ये सांगा आणि लाईक करा. तर शेतकरी मित्रांनो, भेटू पुन्हा. जय हिंद, जय भारत.